शेळ्यांना कसा चारा केलेला आहे मी आणि आणखीन आता गावरान शेळ्या आणल्याच्या नंतर चारा नियोजन पूर्ण केलेलं आहे. हे बघू शकता, डायरेक्ट ऊस आहे ऊस. हे बघा, 3 महिने तयार झालेला ऊस आहे, एकदम प्युअर सुपर नेपेर आहे. त्या ऊसाच्या चकल्या निघतात चाऱ्यामध्ये, अशा शेळ्या तंदुरुस्त होत्यात ना. घास बघू शकता, जरा बारदाना. हे बघा, इतकं लांब आहे, नुसता ऊस आहे ऊस, असा जबरदस्त ऊस आहे ना. हे बघू शकता, हे बघा, हे खपक्याची खपक्या. आणि शेतकरी बंधूंनो, मशीन तर इतकं जबरदस्त आहे ना, ऊसाच्या जरी मुळ्या टाकल्या ना तुम्ही धडाधड धडाधड धडाधड, 100 शेळ्या जरी असल्या ना, एक नंबर नियोजन, एक नंबर. पांडुरंग दादाचा फॉर्म यावंच लागत आहे. किती मोठी जरी पिंडी टाकली ना बघा, ऊसाच्या मुळ्या जरी टाकल्या नुसत्या खाट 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 काढून टाकते. हे बघा, हे घास चालला, घास अजिबात घासाचं नुकसान नाही. आणि बघा, हे मस्त आहे, पण नुसतं राप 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 नाद करतो काय. पांडुरंग दादाचा गोट फार्म पाहायला यावंच लागतंय, शेळीपालन पांडुरंग दादाचं पाहायला यावंच लागतंय. हे बघू शकतात कुट्टी, शेळी पालनाचा नाद नाही करायचा. बघू शकताय, मस्त चकल्या पडताय बा, अजिबात रस नाही उडत त्याच्यातून, एकदम ऊसा टाईप. शेतकरी बंधूंनो, कस काय कुठे झाली बघू शकता, एक नंबर तुकडे आले, एक नंबर ऊसा टाईप. आणि अजिबात चौथा होत नाही बरं का. मशीन असं जबरदस्त आहे ना आपलं. हे बघा, एक नंबर शेळ्या अशा आवडीने खात्यात ना, पानकाळा असू द्या उन्हाळा असू द्या. बघा, हे आता स्ट्रक्चर उभं केलेलं आहे आपण, कारण की शेळ्या आणायच्या अगोदर आपलं स्ट्रक्चर लय महत्त्वाचं असतं. असं मिक्स करून घेतलं आता.
काय काय मिक्स केलंय?
आता हा फक्त घास आहे आणि फक्त सुपर नेपेर आहे, त्याच्यामध्ये थोडं कृष्ण गवत पण लागवड केलेली आहे, पण थोडासा टाईम आहे. ते असू किंवा नसू, पण घास आणि सुपर नेपेर जरी असलं ना पुष्कळ होतं. मस्त आता शेळ्यांना गाईला टाकून घेतो आणि नंतर मग तुम्हाला आहे ना सुपर नेपेरचा आहे ना 2 गुंठे प्लॉट दाखवतो. आता फक्त शेळ्या बघा कशा मस्त खात्यात याला. वा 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 वा, पडल्या शेळ्या तुटून खायला बघा.
भांडणं लागतात त्यांचे, भांडणं डायरेक्ट खाण्यासाठी. हा बघा, तो आपला पठ्ठ्या आहे. मी तुम्हाला असं लाईव्हमध्ये दाखवतो किती मस्त खात्यात म्हणून शेळ्यान बोकड. शेतकरी बंधूंनो, ईदसाठी ना आपण 5 बोकड विकलेले टॉप क्वालिटीचे. नेमकं दिवसभर पाऊस होता, त्याच्यामुळं आपल्याला व्हिडिओ काढणं काही शक्य झालं नाही. 6 बोकडापैकी हा एक घरी ठेवला. आणि याचं जे माप आहे ना, आता तुम्हाला सांगतो, याचं 50-55 किलो वजन आहे. हा बेण्यासाठी ठेवलेला आहे. आता शेळ्या सगळ्या भरून झालेल्या आहे, पण याचे जे जोडीदार होते ना 5, 31-31 हजार रुपयाला फायनल दिलेले आहे. आणि ते पण बाजारामध्ये नेऊन नेऊन विकलेले आहे, लोणी बाजारामध्ये. तर माझ्याकडे नेमकं मोबाईल नव्हता त्यावेळेस, कारण की भरपूर पाऊस चालू होता ना, गडबड होती माझ्या पाठीमागं. यांच्या शेळ्या पाठी सोडल्या पा, ह्या शेळ्यांच्या पाठी किती भारी चारा खात्या त्या. मी आणखीन एक टोकर आणतो बरं का भाग्यश्री. कोणच्या कोणच्या राहिल्या हे बघू शकता, किती वाट बघते या शेळ्या. त्या बघा, हे शेळीपालन नेमकं कसं असावं, आपल्याला कोणत्या पद्धतीत सुरू करायचं आहे, तुम्हाला अगदी मी 2-3 व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. जास्त शेती नाही, जास्त खर्च नाही, जास्त इन्व्हेस्टमेंट नाही, एकदम कमी चारा, जास्त उत्पन्न. ही आपली शेतकरी बंधूंनो लक्ष्मी आहे, सायवाला आहे. आता पहिलं रो आहे, म्हणजे पहिलं झोप दिलंय तिने, तिची कारवड तिथं आहे. तुम्हाला घाससुद्धा दाखवतो, सुपर नेपेर दाखवतो. पहिलं रो गाय आहे, तिने आता मस्त कारवड दिली आहे 3 महिन्याची. लक्ष्मी आहे आपली. आणि शेतकरी बंधूंनो, ही आमची आनंदी आहे, बुटरूनच अजून 3 महिन्याचं कंप्लीट झालेलं आहे. किती मस्त बाळस, किती मस्त गाय. आणि बघा डोक्याला कसा पांढरा टिळा आहे. तब्येत एकच नंबर आहे बरं का, लय जीव लावतो आम्ही तिला. हे बघा, शाळेतून मस्त मुलं आले का तिच्याबरोबर खेळतात आणि इतकी जोरात पळती ना घोड्यासारखीच. हा 3च महिन्याची आहे बरं का. कमेंट करून नक्की कळवा तब्येत वगैरे कशी आहे. आणि तुम्हाला आठवणीने सांगतो, 10च्या नंतर आपण अशा 6 पाठी घरी ठेवलेल्या आहेत. आता मस्त 10 आणि 6 16, 16 नगाव आपण काम करणार आहोत. मोठ्या 10 शेळ्या आणि आता या 5-6 पाठी अशा ठेवलेल्या आहेत. पाठी किती सुंदर आहे बघू शकता, उचलणार नाही अशा पाठी आहेत.
ती एक पाठ, ही एक पाठ, मस्त छान छान कलर आहे. तिकडच्या इकडे दाखवून चला, आपण त्यांनाही दाखवून येऊ सुपर नेपियर. चला, हे बघू शकता, हिची तब्येत खूप छान आहे. हे बघा, आवडीने खातात शेळ्या. हे कृष्णा गवत, हा घास आणि सुपर नेपियरचा प्लॉट आपल्या शेजारीचा आहे, आपल्या घराजवळ. अगदी आपल्या घराशेजारी ना 2 गुंठे जागा आहे आपली आणि लोकवस्तीमध्ये जागा आहे. पण तुम्ही वाढ बघू शकता याला, फक्त 3.5-4 महिनेचा आहे लावल्यापासून. आणि सुरुवातीला 4 महिने लागतात, पण त्याच्यानंतर आहे ना इतका फास्ट सुरू होतो ना खोडवा तुटण्यासाठी. हे बघू शकता, मध्ये असं आहे, सगळे ऊसा टाईपच आहे. आणि जिकडून तोडलं ना तिकडे जाऊन दाखवतो मी. तर बघू शकताय, आपल्या सगळ्या 35 सऱ्या बसलेल्या आहेत 2 गुंठ्यामध्ये. शेतकरी बंधूंनो, 2 गुंठ्यामध्ये 35 सऱ्या बसलेल्या आहे आणि मी फक्त 4च सऱ्या तोडल्या तर किती उगून आलंय पहा. त्याच्यानंतर हे असं किती वाढ आहे झपाट्याने याला. आणि आता तुम्हाला साईज दाखवतो याची. आता इकडे आहे हा बघा, पहा नेमकं ऊसावणीची आणि इतकं गोड आहे ना ऊसासारखंच खायला, खूप आवडीने खातात शेळ्या त्याला, शेळ्या, बोकड, गाया. हे बघा किती दाट, किती जाड जाड आहे आणि दाट भरपूर आहे बरं का. हे बघा, बघू शकता वाढ किती आहे आणि दाट भरपूर आहे. हे बघा, आणि एकदम तोडायला सोपं, चिवट नाही आणि जास्त निबर नाही होत. किती दिवस ठेवा तुम्ही, ऊसा टाईपच आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आपला आवडलाच असेल. माझ्याकडे फक्त 10 मोठाल्या शेळ्या आहेत आणि 4 ते 5 पाटे आहेत, त्या पण 16 नग आहे शेळ्यांचे आणि एकच बोकड आहे. आता मी याच्यापासून सुरुवात कशी करतो तुम्ही फक्त बघतच राहा. आणि आता आपण काही गावरान शेळ्या आणणार आहोत, गावरान पाठी आणणार आहोत आणि भव्य मोठं शेळीपालन सुरू करणार आहोत. तर Pandurang Dubaleचं जे शेळीपालन आहे त्यांना गरीबातल्या गरीब लोकांनी जास्तीत जास्त करून भेट द्यावी. माझा नंबर, माझा पत्ता लवकरात लवकर तुम्हाला दिल्या जाईल. तर शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ, आजचं नियोजन कसं वाटलं नक्की कळवा. शेतात गेलो तुम्हाला घास पण दाखवल, 4-5 गुंठे घास आहे. कमीत कमी 50 ते 60 शेळ्यांचा आपण चारा उपलब्ध तयार केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा आणि परत अशाच एका व्हिडिओमध्ये लवकरात लवकर भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.